adhyay सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती. जाणोनी यती परब्रह्म, वेदांत आवडी तयाशी, श्रवण करती दिवसनिशी, हेरळी करादिक शास्त्रांसी. वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. त्याशी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी बुवांशी शेवटी आणिले. रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करीती जन समस्त. वेदांत सदा चर्चा वेदांत राजगृही होत असे. एके दिवशी सहस्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठजन सांगाती. कित्येक होते तयावेळी पहावया यतीचे लक्षण. ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्याशी भुरळ पडली लोकांशी. लागले व्यर्थ भक्तीशी याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहोनी तुमचे अज्ञान यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामींशी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांशी लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांशी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावरील वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयांशी. त्यांनी धरोनी बुवांशी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयाशी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांशी खदाखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी देखून वृश्चिकाशी काय म्हणोनी भ्यालाशी. जरी वृथा भय मानितोशी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. याशी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवाप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामींचरणी. अहंकार गेला गळूनी ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.
adhyay आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार राजे रायबहाद्दर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्याप्रती. सखल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती. काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोग विलास, सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिवस, चिंता नले पुळले. केली कित्येक अनुष्ठाने, तैसीच ब्राह्मण सतर्पणे. बहुसाल दिधली दाने, आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्याशी, त्रासले या भवयात्रेशी. कृष्णवर्ण आला शरीराशी, रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करोनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोढा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. adhyay नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामीसेवक त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामीसेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराला स्वामींचरणी, तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईशी द्रव्यलोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके दे करीन, दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईंशी, इतुके कार्य जरी करीशी तरी दहा सहस्र रुपयांशी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुन्या स्वामींप्रती कार्य आपले करीन.
बाई स्वामींशी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंधे पीडितो, तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. यवन भूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावांशी म्हणती लीला करुणी ऐसी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीराशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध. तेणे जाईल ब्रह्मसंबंध. झाला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीशी आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शना आले अक्कलकोटाशी. घेऊनी स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र. ऐसा केला निर्धार त्यांचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐसी एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामींचरणी कारभारी करिता ती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसद भाविक भक्त नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री Swami Samarth महाराज की जय.